नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. काही भाज्या अशा असतात ज्या बनवताना आपल्याला त्यामध्ये ना कुठले खडे मसाले टाकावे लागतात, ना जिरं मोहरी किंवा त्यांना सजावटीसाठी कोथिंबीरीचीही आवश्यकता नसते. अगदी मोजक्या घरगुती साहित्यामध्ये या भाज्या बनतात. अशाच भाज्यांपैकी एक आहे डाळ कांदा. डाळ कांद्याची स्वतःची अशी एक चटकदार चव असते. चला तर मग आज एक पारंपरिक पद्धतीची गावरान रेसिपी पाहूया, डाळ कांदा. डाळ कांद्यासाठी आपण घेतली आहे हरभरा डाळ. ही डाळ स्वच्छ धुवून 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तुम्हाला जर सकाळी डब्यासाठी डाळ कांदा बनवायचा असेल तर रात्री झोपतानाच हरभरा डाळ भिजत घालायची. हरभरा डाळ छान भिजली आहे. डाळ कांद्यासाठी आपण 5 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. सगळ्या कांद्यांची साल काढून घ्यायची. कांदे चौकोनी अगदी बारीक चिरून घ्यायचे. सगळे कांदे चिरून झालेत. डाळ कांद्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. चौकोनी बारीक चिरलेला कांदा, 1/4 वाटी भिजवलेली हरभरा डाळ, लाल मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ, 1 पळी तेल, अर्धी वाटी पाणी. सगळ्यात अगोदर गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाल्यावर त्यात अगदी थोडे 1 चमचा तेल टाकायचे. फक्त कांदा खाली कढईला लागू नये म्हणून. चिरलेला कांदा टाकायचा. सुरुवातीला जास्त तेल टाकले तर कांदा परतायला जास्त वेळ लागतो, म्हणून थोडेच तेल टाकायचे. कांद्यातले पाणी पटकन निघावे व कांदा पटकन परतावा यासाठी कांद्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे. कांदा थोड्या थोड्या वेळाने एकसारखा हलवायचा. गॅस हा सुरुवातीला एकदम फुलच ठेवायचा. कांद्याचा रंग बदलायला लागलाय. मीठ टाकल्यामुळे साधारणतः 5 मिनिटातच कांद्यातील सगळे पाणी निघून जाते.
कांदा खाली लागायला सुरुवात होते अशा वेळेस राहिलेले तेल कांद्यात टाकायचे. कांदा परतताना चमच्याच्या मागील बाजूने कांदा असा दाबत राहायचा, म्हणजे कांद्यातील प्रत्येक लेयर हा एकमेकापासून वेगळा होईल. कांदा बऱ्यापैकी लाल झालाय. कांदा एवढा परतण्यासाठी साधारणतः 10 मिनिट लागलेत. डाळ कांद्याची खरी चव ही कांदा परतण्यावरच अवलंबून असते. कांदा लालसर झाला पाहिजे पण करपला नाही पाहिजे. तुम्ही पाहू शकता कांदा सगळीकडून एकसारखा परतला गेलाय. आता कांद्यामध्ये ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकायची. गॅस एकदम बारीक करायचा. डाळ ही कांद्याबरोबर 4 ते 5 मिनिट एकत्र परतायची. यामध्ये अगदी थोडीशीच हळद टाकायची, कांद्याचा किंचितसा कलर बदलेल एवढी. हळद कांद्यामध्ये मिक्स झाली की लाल मिरची पावडर टाकायची. मी इथे 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. डाळ कांदा थोडा तिखटच छान लागतो. दुसरे एक कारण असे की कांदा जर चांगला लालसर परतला गेला की तो थोडासा गोडसर लागतो, म्हणूनही डाळ कांदा थोडा तिखटच असावा. हे तुम्ही स्वतः अनुभवून पहा, म्हणजे तुम्हाला त्यातील फरक जाणवेल. डाळ कांद्यात थोडे चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकताना अंदाज घेऊनच टाकायचे, कारण आपण सुरुवातीला कांदा परततानाही थोडे मीठ वापरले होते. डाळ कांदा नीट मिक्स करायचा. आपण सुका डाळ कांदा बनवणार आहोत म्हणून यामध्ये असे थोडे थोडे अर्धी वाटी पाणी टाकायचे. तुम्हाला जर यामध्ये थोडा रस्सा पाहिजे असेल तर 1 वाटी पाणी टाकायचे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचे. 3-4 मिनिट डाळ कांदा शिजू द्यायचा. 3-4 मिनिटांनंतर झाकण काढायचे. डाळ कांदा छान शिजला आहे. आता गॅस बंद करायचा.
आता आपला डाळ कांदा खाण्यासाठी तयार आहे. डाळ कांदा तुम्ही चपाती, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला ही पारंपरिक डाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.